कोलेस्ट्रॉलमुळे आपलं हृदय खराब होतं. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांना मला सांगायचं आहे की मी नेहमी सांगत असतो की जंक फूड म्हणजे पिझ्झा आणि बर्गर. खा पिझ्झा आणि बर्गर आणि सगळं जंक फूड. खा पिझ्झा आणि बर्गर व्हा आजाराने जर्जर. म्हणजे तुम्हाला जे आजार आहेत हे सगळं घेऊन येत आहेत. का त्याचं कारण सांगतो की पिझ्झा आणि बर्गर मध्ये जे तुम्हाला हे मिळतं, एनर्जी मिळते, तर ते कॅलरीज आपलं शरीर वापरत नाही. म्हणजे काय, पेट्रोलच्या गाडीमध्ये जर डिझेल टाकलं तर ती गाडी चालेल का? नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आपली गाडी पेट्रोलची आहे, जंक फूडचं डिझेल टाकू नका, ती चालत नाही. आणि म्हणून मी सांगतो, खा पिझ्झा आणि बर्गर आणि व्हा आजाराने जर्जर. म्हणजे तुम्हाला सगळे आजार होणार आहेत. मग काय केलं पाहिजे? खा आपल्या सगळ्यांची आवडती आई वडिलांची भाकरी आणि भाजी, जगा होईतो आजोबा आणि आजी.